नमस्कार मित्रांनो, या बजेटमध्ये मला काय मिळणार असा प्रश्न जर तुमच्या मनात असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. बजेट तुम्ही ऐकलंय का, वाचलंय का हे नाही विचारत आहे, ऐकलंय का असं विचारतोय. ऐकलंय का ते याच्यासाठी विचारतोय कारण की तुम्ही बजेट याप्रमाणे वाचलं असेल न्यूजपेपरमध्ये, खाटाखाट रोजगार, टॅक्सही वाचणार, काय काय महाग होणार, काय काय स्वस्त होणार, सोबतच वित्तीय तूट किती आहे, रुपया कुठून येणार, कसा जाणार, कसा खर्च होणार, त्यातून सरकारला कसा फायदा मिळणार, रोजगार आणि टॅक्स विषयी भरपूर बघितलं असेल, वाचलं असेल. शेतकरी आणि विद्यार्थ्यांना भरपूर काही भेटलेलं आहे, परंतु मला फायदा काय, पर्सनली मला फायदा काय? आता हा व्हिडिओ कशावर बघताय तुम्ही? U way marathi या चॅनलवर, आणि हे चॅनल शेअर मार्केटचं चॅनल आहे, बरोबर ना? मग आपण बघणार आहोत बजेट शेअर मार्केटच्या दृष्टिकोनातून, आणि याच्यात काय बघणार आहोत आपण? याच्यात आपण बघणार आहोत कुठल्या सेक्टरवर यांनी फोकस केलेला आहे आणि बजेटनुसार कुठले सेक्टर यांच्या डोळ्यासमोर आहे की पुढच्या 5 वर्षात ते वाढणार आहे, आणि त्याच सेक्टरनुसार आपण कंपन्या निवडणार आहोत आणि त्याच्यात पुढच्या 5 वर्षात आपली इन्व्हेस्टमेंट किती चांगली असू शकते हे पण बघणार आहोत. आता तुम्हाला जर हे वाटत असेल काही वेगळं आहे तर एक छोटंसं एक्झाम्पल सांगतो. अयोध्यात राम मंदिराच्या वेळेस मोदी सरकारने सांगितलेलं की, केंद्र सरकारने सांगितलेलं की मी सोलार कंपन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणार. ओके, त्यावेळेपासून सोलार कंपनीज ज्या आहे, टाटा पॉवर आहे, ओके, किंवा सोलार सेटअप करणाऱ्या कंपनीज आहे, किंवा रिन्युएबल एनर्जी, ग्रीन एनर्जीवाल्या कंपन्या आहे ज्या की सोलारच्या सेवा प्रोव्हाइड करतात, त्यांच्यात खूप जास्त प्रमाणात वाढ झाली आहे. अजून छोटंसं एक उदाहरण देतो मी. कालच्या बजेटमध्ये सांगितलं गेलं की एज्युकेशन सेक्टरवर पण यांचा भर आहे, ज्या स्किल डेव्हलपमेंटच्या उपयोगाला येतात. त्यावेळेपासून पण या कंपन्या चांगल्या प्रकारे वाढत आहे. तर मग असे शेअर आपल्या हातून सुटायला नको, त्यासाठीच हा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्या चॅनलचं नाव आहे u way marathi, share मार्केटचं मराठी चॅनल. आता सगळ्यात पहिला जो त्यांचा फोकस होता तो सगळ्यात पहिला फोकस आणि पहिली गोष्ट होती ॲग्रिकल्चरची. ओके, प्रोडक्टिव्हिटी आणि रेझिलन्स इन ॲग्रिकल्चर हे त्यांचं सेक्टर आहे. तुम्हाला वाटत असेल प्रत्येक बजेटमध्ये ॲग्रिकल्चर असतंच, मग याच्यात वेगळं काय? याच्यात वेगळं असं, या व्हिडिओमध्ये वेगळं असं आणि बजेटमध्ये वेगळं असं की याने ज्या कंपन्या बेनिफिटेड होत्या त्या आपण बघणार आहोत. आणि जवळपास तुम्ही बघू शकता कृषी आणि संबंधित क्षेत्रासाठी 1.52 लाख करोड रुपये अलोकेट केलेले आहे. 1.52 लाख करोड एवढे पैसे अलोकेट केलेले आहे, म्हणजे देण्यात येणार आहे पुढच्या 5 वर्षात. फॉर एक्झाम्पल, जर या क्षेत्रासाठी जर तेवढे देण्यात येते तर याच्या संबंधित भरपूर स्टॉक असतील आणि हे स्टॉक पण खूप चांगल्या प्रकारे वाढू शकतात. बरं, याचा उपयोग काय? याचा उपयोग शेतकऱ्यांचा उत्पादन क्षमता वाढवायची आहे, शेतकऱ्या आणि त्यांच्या जमिनींच्या कव्हरेजसाठी डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर DPI सारख्या योजनेचा समावेश करायचा आहे आणि 400 जिल्ह्यात डिजिटल पीक सर्वेक्षण करायचं आहे आणि जनसमर्थन आधारित किसान क्रेडिट कार्ड पण द्यायचे. आता छोटंसं एक उदाहरण, हे किसान क्रेडिट कार्ड कोण देणार बरं? किसान क्रेडिट कार्ड ह्या फायनान्शियल किसान फायनान्शियलशी रिलेटेड कंपन्या देऊ शकता. म्हणजे याच्यात सगळ्यात मोठी आणि सगळ्या भारतभर असणारी कंपनी SBI, okay okay नाही, मग SBI ला इनडायरेक्टली याचा फायदा होणार आहे किंवा अशी एखादी स्पेसिफिक कंपनी की जी फक्त याच्यातच काम करते त्या कंपनीला सुद्धा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ समजला आहे का? जर इथपर्यंत व्हिडिओ समजला असेल तर yes I like this video किंवा बजेट म्हणून खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणखी एक महत्वाची गोष्ट की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्यासाठी काही बुक्स आहे, काही जर तुमचं डीमॅट अकाउंट नसेल तर त्यामध्ये डीमॅट अकाउंट ओपनिंगची लिंक आहे, जे ओपन केल्यावर तुम्हाला माझ्याकडनं कोर्सेस अगदी मोफत मिळणार आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर तेवढं करायला विसरू नका. ऍटलिस्ट नसेल तुम्हाला बघायचं तुम्ही क्लिक करून चेक करा नेमकं काय आहे. ओके, त्याच्यानंतर आता हे सगळं देताना लाभार्थी कंपन्या कुठल्या होतील तर खत कंपन्या, म्हणजे खत कंपनीचे जे स्टॉक आहे याच्यातून बेनिफिटेड होतील, त्यांना फायदा होईल. ओके, आणि कर्ज देणाऱ्या ज्या बँका आहेत किंवा ज्या बँका शेतीसाठी कर्ज देतात अशा बँकांच्या नफ्यात सुद्धा वाढ होणार आहे, त्याच्यामुळे बँकिंग सेक्टर, फायनान्शियल सेक्टर सुद्धा चढणार आहे. तर आपण याच्यातले स्टॉक्स बघूया कुठले कुठले स्टॉक्स आहेत. आणि आपण फक्त स्टॉक्सच बघणार नाहीये, त्यांचं नावच बघणार नाही, तर त्यांचे लेवल सुद्धा या ठिकाणी चेक करणार आहे. सगळ्यात पहिला स्टॉक आहे करोडमंड फर्टिलायझर, ज्याची किंमत आहे 1628. ओके, 1628 रुपये आहे. आपण आता चार्टवर चेक करू हा शेअर आपल्याला घ्यायचा कधी आणि केव्हा. मित्रांनो, या ठिकाणी मी करोमंडल फर्टिलायझरचा स्टॉक उघडलेला आहे, त्याचा चार्ट ओपन केलेला आहे. चार्ट ओपन केल्यावर आपल्याला असं दिसतंय हा चार्ट जो आहे आज पण इंटरनॅशनल मार्केट, ग्लोबल मार्केट सगळं डाऊन असताना हा शेअर आज पण 1600 पासून तर 1640 पर्यंत चढलेला आहे. घेण्याची ही उत्तम एक संधी आहे. उत्तम संधी याच्यासाठी कारण की 1645 ज्याची क्लोजिंग प्राइस आता 1640 आहे, 1645 हा याचा काय आहे, रेजिस्टन्स आहे. जर इथे याने क्रॉस केलं ओके, तर तुम्ही बिनधास्त या ठिकाणी याला बाय करू शकता. 1640च्या अबो, 1645च्या अबो इथे बाय करू शकता, कारण की हा त्याचा रेजिस्टन्स आहे, रेजिस्टन्स ब्रेक होईल तेव्हा. ओके, आता जर नाही ब्रेक होते तर काय होऊ शकतं, दोन कंडिशन होऊ शकते. येऊ शकतो 1580 पर्यंत, 1580 पण तुमची योग्य आणि उत्तम लेवल आहे बाय करण्यासाठी, जिचा स्टॉप लॉस आहे 1500 रुपये. तुम्ही म्हणाल 80 आणि 1500, 1580 आणि 1500 मध्ये खूप मोठा फरक आहे. हो, खूप मोठा फरक आहे, कारण की हा स्टॉक मी तुम्हाला फक्त आजच्यासाठी नाही सांगत आहे, तर पुढच्या येणाऱ्या 1 ते 2 वर्षासाठी सांगत आहे, ज्यामध्ये तुम्हाला 1500चा हा जो शेअर आहे कमी कमी 2000 2500 पर्यंत दिसायला लागेल, कारण की याच्यासाठी खूप चांगल्या प्रकारे अलोकेशन झालेलं आहे.
आणखी एक महत्वाची गोष्ट, जेव्हा एखाद्या स्टॉकला ब्रेकआउट पाहिजे असतो किंवा तो वरती जात असतो ना, तेव्हा अशाच कॅन्डल तयार होत असतात. अशा कॅन्डल काय दाखवता की जे मोठे बायर्स आहे ते बायर्स काय करतात की एकदम मार्केट वरती घालवत नाही, कारण की त्यांना मग त्यावेळेस स्वस्तात शेअर मिळणार नाही, शेअर महागमध्ये मिळेल ना, मग ते घालवण्यासाठी ते काय करतात की छोटी छोटी बाईंग करत राहतात आणि त्याच्यामुळे अशा कॅन्डल तयार होतात. आणि एकदम मग ज्यावेळेस ते जास्त बाईंग करता त्यावेळेस किंवा ब्रेकआउट देता त्यावेळेस हा वरती शेअर जायला लागतो आणि तुम्हाला कमी दिवसात खूप चांगले रिटर्न मिळू शकतात. कोरोमंडल फर्टिलायझरचा हा स्टॉक्स आहे. या स्टॉकचं अनालिसिस समजलं का? जर समजलं असेल तर कोरोमंडल फर्टिलायझर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. पुढचे शेअर आपण बघणार आहोत. मित्रांनो, हा एक शेअर झालेला आहे. मी सगळे शेअर सांगणार आहे, 5 ते 6 शेअर आहे आपल्या किमतीच्या आतले आहे. पुढचा आहे गोदरेज ॲग्रोवेट. गोदरेज ॲग्रोवेट जवळपास 800 या ठिकाणी मी गोदरेज ॲग्रोवेटचा शेअर ओपन केलेला आहे, जो आज 848 ला बंद झालेला आहे आणि शेअर पडलेला आहे 861 वरनं 848 वरनं. आता उत्तम बाय त्याचा आहे 800 रुपयाच्या आसपास, म्हणजे या ठिकाणी जर तो आला तर तुम्ही या ठिकाणी त्याला खरेदी करू शकता. कुठे? 800 रुपयाच्या आसपास. आणखी एक महत्वाची गोष्ट अशी की याचा जो क्रॉसओव्हर आहे, तुम्ही जर क्रॉसओव्हर बघत असाल किंवा इतर गोष्टी, याचा क्रॉसओव्हर या ठिकाणी दिसत आहे. ही जी ब्ल्यू लाईन आहे 20 दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजची आहे आणि या ठिकाणी त्यांनी टच केलेला आहे आणि या ठिकाणीच आपल्याला बघू शकता की हा स्टॉक प्ले होत आहे. पुन्हा हा स्टॉक जर इथे आला तर तुम्हाला उत्तम संधी आहे विकत घेण्याची. 755च्या आसपास याचा स्टॉप लॉस राहील आणि पुढचं टार्गेट 10 ते 20% पुढील 6 महिन्यात धरून चाला. ओके, मग तुम्हाला इथे चांगलाच प्रॉफिट होणार आहे. आणि हे सगळे स्टॉक मी जे सांगतोय तुम्ही स्वतः पण त्याच्यावर अनालाइज करा, स्वतः सुद्धा त्याच्यावर स्टडी करा आणि त्यानंतर विकत घ्या. ओके, पुढचा शेअर आहे आपला चंबल फर्टिलायझर आणि केमिकल. बऱ्याच जणांचा आवडता स्टॉक आहे हा आणि 500 रुपयाच्या किमतीच्या आसपास सध्या ट्रेड करतोय. चंबल फर्टिलायझर हा स्टॉक आपण या ठिकाणी बघू शकता. हा स्टॉक जवळपास 489, ओके, 490च्या आसपास आहे आणि 459च्या आसपास हा जर आला किंवा 465च्या आसपास तुम्हाला जर मिळत असेल तर उत्तम लेवलची याची बाईंग रेंज आहे. सोबतच हा एका मॅपमध्ये लूपमध्ये आहे. हा चौकोन जो दिसतोय की हा चौकोनात खालच्या साईडला येईल म्हणजे 465 463च्या आसपास आणि चौकोनाचा वरचा टच करेल 557. हे जर पुढील 1-2 महिन्यात जरी होत आहे तरी 65 to 50 म्हणजे तुमचा जवळपास 90 ते 100 रुपयापर्यंतचा प्रॉफिट पुढच्या 1 ते 2 महिन्यात एका शेअर मागे निघतोय. हा शेअर आहे सध्या 400 500लाच पकडून घेऊया 489 आणि जवळपास 25% प्रॉफिट तुम्हाला पुढच्या 1 ते 1.5 महिन्यात देऊ शकतो जर तुमची या लेवलवर त्याची बाईंग झाली तर. ओके, चला पुढचा स्टॉक बघूया. समजतंय ना? समजत असेल तर चंबल फर्टिलायझर तिथे टाईप करा, कारण की मला पण समजेल की मी जस्ट वन वे कम्युनिकेशन राहणार नाही आणि तुम्हाला पण या गोष्टी समजताय की नाही हे मला पण समजेल.
त्यानंतरचा स्टॉक आहे UPL. Okay, UPL बघणार आहे, रॅलिस इंडिया आणि त्याच्यानंतर कृष्णा फॉस्केम. ओके, तर हे तिन्ही पण जे शेअर्स आहे, तिन्ही पण स्टॉक्स आहे, हे फर्टिलायझरचे नसून ॲग्रोकेमिकल तयार करतात. ओके, फर्टिलायझरचेच आहे परंतु स्पेशालिटी यांची ॲग्रोकेमिकल मध्ये आहे. तर ॲग्रोकेमिकल UPL कितीला घ्यायला पाहिजे, रॅलिस इंडिया आणि कृष्णा फॉस्केम कितीला घ्यायला पाहिजे, चला बघूया. हा जो शेअर आहे याचं अनालिसिस तुम्हाला स्वतः करायचं आहे. याच्या पॉझिटिव्ह निगेटिव्ह गोष्टी जर तुम्हाला माहिती झाल्या असतील किंवा तुम्ही करत असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की त्या कमेंट करा. मित्रांनो, हा UPL चा स्टॉक आहे. UPL च्या स्टॉकमध्ये एक राऊंड पॅटर्न वरच्या साईडला तयार झालेला दिसतोय. हा राऊंड पॅटर्न लवकर अप्पर साईडला जाणार नाहीये, त्याच्यामुळे हा स्टॉक सध्या तरी घेऊ नका, याच्यावर फक्त लक्ष ठेवा असं रिकमेंडेशन मी देईन. त्यानंतर आहे आपला स्टॉक रॅलिस. रॅलिसवर क्लिक करतोय. रॅलिसवर क्लिक केल्यानंतर असं लक्षात येतंय की हा स्टॉक पण बघू शकता वरच्या साईडला गेलेला आहे. इथे सेलर्स प्रेशर असल्यामुळे असं म्हणू शकतो की याचा ड्रॅगन फ्लाय डोजी तयार झालेला आहे चार्ट पॅटर्न मध्ये, परंतु हरकत नाही, सध्या याचा क्रॉस ओव्हर झालेला आहे आणि ज्याच्यामुळे आपल्याला असं दिसतंय की याला भविष्यात चांगली संधी आहे. चांगली संधी कुठे आहे? तुम्ही 333 325च्या आसपास बिंदास याला बाय करा. ओके, आणि याचं पुढचं टार्गेट 350च्या आसपास असणार आहे शॉर्ट टर्म साठी 1 ते 2 महिन्यात. ओके, तर अशा प्रकारे हे सर्व शेअर तुम्हाला चांगल्या प्रकारे फायदा देऊ शकतात. आणखी एक शेअर सांगितला जो मी कृष्णा फॉस्केम, कितीला बघून घेऊया. कृष्णा फॉस्केम या ठिकाणी बघू शकता, कृष्णा फॉस्केम जवळपास 272 रुपयाच्या किमतीच्या आसपास ट्रेड करतोय. आणि सगळ्यात चांगली गोष्ट तुमच्यासाठी ही आहे, याचा ट्रेंड सध्या रिव्हर्सल व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे काय की हा इथून जसा वरच्या साईडला अप्पर साईडला याने मुवमेंट दिली, तशीच आता इथे बघा खूप दिवसापासून तो खालीच पडत होता, त्याच्यानंतर वरती जायला सुरुवात झालेली आहे. आणि याचे जे पॅटर्न्स आहे हे बघा या ठिकाणी असा वरती गेला, पुन्हा खूप दिवस खाली पडला, पुन्हा वरती गेला. या ठिकाणी बघू शकता खूप दिवस खाली पडला, आता पुन्हा वरती जायला सुरुवात झालेली आहे. तर त्यामुळे 272 हा याचा उत्तम बाईंग रेंज राहील आणि जवळपास 300 350 शॉर्ट टर्म पिरियडमध्ये याचा गेन राहील. या ठिकाणी तुम्ही तो सेल करू शकता. मित्रांनो, एवढ्या सगळ्या शेअरचं अनालिसिस बघितल्यानंतर तुम्ही नेमका कुठला शेअर खरेदी करणार कमेंट बॉक्समध्ये सांगून घ्या. आणखी एक गोष्ट, आता फक्त एवढंच एक सेक्टर आहे का आणि एवढे स्टॉक आहे का? नाही, हे फक्त एवढंच सेक्टर नाही आणि एवढे स्टॉक पण नाही. आता त्यांनी ॲग्रिकल्चरसाठी सांगितलं म्हणून मी एक तुम्हाला प्रायमरी फर्टिलायझरच्या कंपन्या सांगितल्या, परंतु यात ॲग्रिकल्चर केमिकलच्या कंपन्या आहे, त्याच्यानंतर याच्यात सीडच्या पण कंपन्या आहेत, त्याची पण माहिती मी तुम्हाला देणार आहे. सोबतच असे 6 अजून सेक्टर आहे ज्याचे जवळपास 6 वेगवेगळे सेक्टर ज्याचे जवळपास 33 शेअर मी तुम्हाला सांगितलेले आहे. अतिशय माफक किमतीत ते खाली PDF मध्ये उपलब्ध आहे. त्या शेअर सोबतच मी तुम्हाला इथे जसं सांगितलं की या ठिकाणी तुम्ही खरेदी करू शकता, या ठिकाणी तुम्ही सेल करू शकता किंवा तुमचं टार्गेट हे असायला पाहिजे.
आणि सपोर्ट आणि रेजिस्टन्स मी त्यांचा सांगितलेला आहे. ती PDF आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. अतिशय कमी किमतीत उपलब्ध आहे. सोबतच तुम्ही जर शेअर बाजारमध्ये नवीन असाल तर तुमच्यासाठी खास बुक आहे. हे बुक विकत घेतल्यावर तुम्हाला 2 कोर्सेस अगदी माझ्याकडनं मोफत मिळणार आहे, ज्याच्यात ऑप्शन ट्रेडिंग आणि टेक्निकल अनालिसिस कोर्स येणार आहे. अपेक्षा करतो व्हिडिओ समजला असेल. धन्यवाद.